भावाला कशी गाडी चालू
तू सरळ चालू.
रुक तेरे को बताते.
आला का तू चालू की सरळ का?
का थारला ठोकलीस तू?
तू गाडला ठोकलीस.
चाक बघ मोडलं पुढचं.
कुठं मोडलं ते? थार चांगलीच केली.
अरे भावा, सायकल सरळ चालू त्याने ठोकली.
अरे यानं लेका ठोकले का माझ्या लेका गाडी बघ.
आ तुझी गाडी कशाला बघायची? सायकल बघ की, थार बघ माझी.
आ, तुझ्या थारला काय झालं का? गाडी आजच घेतलेलं का नुसती पुजून आणली.
हा ते का फायनल नवीन होता, काय झालं त्या फायनलचं?
मी पांढऱ्याला मोडलेलं ना, तुला काय आलं आडवा?
तू ठोकलीस कशी?
मी मी का भरपाई द्यायची?
तू थारला माझ्या ठोकलीस कशी? थारला ठोकलीस कशी तू माझ्या?
अरे मी कुठं ठोकली?
कुठं ठोकल्या मग कोणी ठोकली?
तुझ्या कुठं ठोकल्या? धाव चल, काय झालं तुझं?
कुठं ठोकलं? हे पुढे चाक वाकलंय माझं.
हे का कवा त्याला का चाकायला काही कवा चाकायला गाडी मी कवा आज आजच गाडी बुकिंग करून आणली
हा मला पैसे पाहिजे. कालच दीड लाख खर्च केलाय, दीड लाख खर्च केला मॉडिफाय केल्या काल.
बाबा. दीड लाख लका सेकंड हँड गाडी लका सात हजारला घेतली आणि दीड लाख म्हणला.
दीड लाखाची थार आहे. अरे ती सात थार आहे, थार
ही थार आहे
थार आहे ही मॉडिफाय केल्या कालच.
काय बाबाला का ही गाडी बघ, थारला थार आहे ही का काय?
काय ते सा ठोकलीस कशी तू थारला माया सांग.
तू बाबा आडवा आलाय.
ब्लॅक थार आहे, ब्लॅक थार चकाकते.
ब्लॅक थार असते असते त्याला मोडकत के ते नाही राहिले काय?
मोडका नाही, नवीन आहे ते.
हे बघ येले का लका येले का काय केले
ए भाई लोक कोयता कोयता पाळी लवकर घेऊन यायला सोडायचा नाही आज.
काय करता बाबा?
पाळी आम्ही याला मटण खांडा ठेवायचा आज.
काय म्हटलं
<laughs> हो नाही तर पैसे तरी दे.
पैसे नाही, तुझी गाडी मोडलेलीच आहे.
अरे मिटवून घ्या, मिटवून घ्या. अरे मिटवून घ्या, इकडे तिकडे काय तरी करून.
आम्ही मिटवून कसं घ्यायचं?
हा
चुकी कुणाची आहे? चुकी कुणाची आहे?
हा, चुकी याची आहे की चुकी याचीच आहे.
हे जे चुकी आहे.
अरे पण मी काय केले?
आज दीड लाख दे मला.
हा
कुठलं दीड लाख?
मला दीड लाख पाहिजे,
का सात हजारला गाडी घेतली, अजून हप्ता द्यायचा तिचा आणि मग
दीड लाख पाहिजे मला, दीड लाख पाहिजे.
कुठलं दीड लाख चालेल?
दीड लाख पाहिजे पाहिजे मला, दीड लाख,
गाड्या आडवी लावू नका. चल ते कार काढ, चल जाऊन दे.
दीड लाख दे मला, नाही तर चाक तरी काढून दे गाडीचं.
माझा काही पैसे नाही तर तू दुष्क फिरू नका. माझा
पैसा बिसाचा दीड लाख दे, बास संपला विषय.
पैसा नाही माझ्या, तू ग बस, तू दे चल गाडी काढ.
काय झालं काय झालं काय झालं?
अरे बाबा मी कुंड आलोय, तो कुंड आलोय आणि आडवा घातलाय आणि म्हणतो तू चुकले.
अरे मी लांब ना बघितलं, तुझी चुकी आहे.
अरे बाबा का प्रत्येक जण का तुम्ही माझा का चुकू लागताय?
दीड लाख दे मला.
तू आडवा शिरलाय,
आडवा शिरलोय म्हणजे दीड लाख पाहिजे.
तू आडवा भावा येऊ शिरलाय आणि मलाच म्हणतो दीड लाख. बघा
आडवा शिरलाय म्हणजे
तू आडवा शिरलाय, याला सांग बाबा ह्यो आडवा शिरलाय, मी इकडं आलेलो.
मी सरळ रोड आले मग म्हणतो आडवा शिरला. लाकूड मी आडवा शिराय.
अरे पण मी इकडं आलो, तू ठोकली आहेस. हे बघ हे बघ गाडी कुठून आली, हे बघ हे कुणी हे कुणी टच केली.
अरे तुझी का तुझी टू व्हीलर आहे. तुझी टू व्हीलर आहे, माझी थार आहे.
हे नाही, पैसे पाहिजे.
तू दे, चल दे.
थार आहे तुझी, मला पाहिजे.
पैसे
तू अंगाला का टच केलं?
कर मेरे को मेरे को जानता नहीं है ये. पैसे दे,
तू अंगाला का टच केलं?
पैसे
पैसे पाहिजे तर पैसे पाहिजे.
पैसे दे,
पैसे दे.
पैसे. फोकाडी कुणाला जातोय तू?
तू अंगाला का टच केलं?
फोकाडी कुणाला जातोय?
अरे अरे
बाय कसली
हा,
अरे भांडण करू नका, समजून घ्या.
काठी आहे माहिती आहे का?
दीड लाख दे.
काय तरी कुणीतरी एकानं समजून
माझी
पैसे दे तू,
ए तू
घ्या, माघार घ्या
पैसे दे,
माग दम.
कोणीतरी. होय,
पैसे दे.
मी माझ्या थारला मॉडीफाय केलेली, मला दीड लाख दे.
कोणीतरी माघार घ्या, समजून घ्या एकमेकांना. आणि ठोकून काय करता? होय, समजून घ्या का?
तू तार बिर काय नाही, तू गाडी काढायची, चल चावी काढ,
ए ए चावी,
चावी दे काढून, चल चावी दे,
गाडी काढ.
ए चावी चावी नाही
चल चावी दे, मला पाहिजे.
काढून मी सांगतो, खांद्यावर काढून मी
तू थारला हात का लावतोस? मला बघू दे.
मग तू गा चावीला का हात माझा?
थारला हात का लावतोस तू?
अरे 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 समजून घ्या
चावीला का हात
हा,
एकमेकांना,
ए ए
समजून घे माझी.
नका समजून घ्या,
धर धर.
पैसे दे दीड लाख.
कोणीतरी माघार घ्या. हा,
माझ्याकडे नाही पैसे, जा काय करायचं कर. तू आलाय ठोकल्यात लेका आणि तू माझ्या पैसे मागायला लागला ती.
करायचं का मग? मला हे चाक काढून पाहिजे गाडीचं.
चल ते रच टाक. मी नाही हे हे लका काय लका कुठं आणलंस हे?
थारला हात लावू नका माझ्या, थारला हात लावू नको.
काय लका आणलंस हे? काय घेऊन आलेस लका? काय लका हे लका.
अरे थारला हात नाही, फुकाडी दे. त्याला धावतो फोकाडी कुणाला धावतोस तू?
हम्म, तू कुणाला हे काय घेऊन आलेस हे?
फोकाडी फोकाडी कुणाला धावतोस?
हे काय लका पट्टा उघड लका उघड.
फोकाडी कुणाला धावतोस? हा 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 फोकाडी कुणाला धावतोस?
नवी आहे.
हा बघ टाकू नका.
जातो ना कुणा
हो
अरे ए, भांडण करू नका ए ए ए ए लेका, ए ए लेका, समजून घ्या लेकानू,
कुणाला धावतोस तू? अरे तुम्ही कुणाच्या बाजून आला? कुणाच्या बाजून आला तुम्ही?
टाकू नको.
हा, शर्ट सोड.
भांडण करू नका लेकानू. होय होय, भांडण करू नका, एकमेकांना समजून घ्या.
थारवरला मॅचिंग शर्ट आहे, थारवरला मॅचिंग शर्ट आहे. तू कुणाला धावतोय? हम्म अबे दीड लाख पाहिजे.
तू पैसे दे, चल पैसे दे, पैसे दे,
चुकी कोणाची आहे पोरानो?
ए हिजीच आहे, हिजीच आहे.
चुकी त्याची आहे की चुकी त्याची आम्ही मान्य करतो.
दे लवकर पैसे. दीड लाख पैसे
तू पैसे दे, बोलू नको.
नवीन घेतलेली लेका.
पैसे दे. तू ठोकू देतात का?
तू डोकल्या, तू डोकल्या, जा, देत नाही, जा नाही, जा.
पैसे दे. माणसं बघते तर येणार जाणार. अरे बसू नका, बसू नका तू.
N ka nin humiliation de ye. Yɔrɔ de.